बाजारात मिळणारी nankhatai तर सगळ्यांनाच आवडते, कारण की ती खूप खुसखुशीत आणि खूप टेस्टी लागते. तर आज आपण मैदा आणि ओव्हन दोन्हीही न वापरता अशीच खुसखुशीत nankhatai कशी बनवायची ते बघणार आहोत. तर रेसिपी पटकन सुरू करूया. तर इथे nankhatai बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी मेजरिंग कपने मोजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही कुठल्याही एक एकाच वाटीने हे सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप इतका रवा घेतला आहे. रवा हा एकदम बारीक झिरो नंबरचा जो मिळतो तोच वापरा. तर आता इथे एका बाउलमध्ये आपण हे सर्व साहित्य घालून घेणार आहोत. हे गव्हाचं पीठ एक कप जे घेतलेलं आहे ते घातलंय पहिल्यांदा, त्यानंतर डाळीचं पीठ अर्धा कप आणि पाव कप एवढा रवा, आणि ह्याच्यामध्ये अगदी एक चिमूटभर आपण मीठ घालतोय. आणि आता हे सर्व आपण साहित्य असं चाळून घेणार आहोत. हे चाळून याकरता घ्यायचं की nankhatai खुसखुशीत बनण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही बेकिंग सोड्याचा सुद्धा वापर करू शकता. तर आता हे सगळं साहित्य आपण असं चाळून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं चमच्यानं थोडंसं शेवट शेवट राहतं ते असं व्यवस्थित चाळून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता थोडासा कचरा निघाला यातून, तो बाजूला करून टाकायचा. आता ही आपण पिठं चाळून घेतल्यानंतर दुसऱ्या एका मिक्सिंग बाउलमध्ये मी इथे साजूक तूप घेते अर्धा कप. तर हे असं घट्ट असलं पाहिजे, पातळ तूप घेऊ नका. नसेल तर ते फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवा आणि घट्ट करून घ्या. त्यानंतर इथे एक कप पिठी साखर घेतेय. तर हे प्रमाण असंच वापरा म्हणजे तुमचे nankhatai जे आहेत ते एकदम खुसखुशीत होतील. आता एका विस्करच्या साहाय्याने आपण हे तूप आणि पिठी साखर चांगली फेटून घेणार आहोत. तर तुमच्याकडे बीटर असेल तरी तुम्ही ते वापरू शकता आणि छान असं हे फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी असं हे विस्करने दोन तीन मिनटं फेटलं तर क्रीमी असं टेक्स्चर यायला लागलं आता ह्याला. आणि हे फेटून घेताना ना की एकदम असं हलकं होतं आणि त्याचा कलर पण बदलायला लागतो. तर आता हे तयार झालं हे कसं समजायचं, तर एका वाटीत मी पाणी घेतलंय आणि एक थेंब असा या क्रीमचा ह्यामध्ये आपण टाकून बघायचा आणि तो पटकन वर आला म्हणजे तो तयार आहे, एकदम व्यवस्थित असं क्रीमी टेक्स्चर त्याला आलेलं आहे. आता हे क्रीम तयार झालेलं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये जे पीठ चाळून घेतलेलं होतं ते मिक्सचर आपण घालून घ्यायचं आहे आणि एक अर्धा चमचा एवढी वेलदोड्याची पावडर घालते मी टेस्टसाठी. आणि आता एका चमच्याच्या सहाय्याने एकदम हलक्या हाताने असं हे मिक्सचर एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. त्या क्रीममध्ये पीठ एकदम जी पीठं घेतली ती एकदम व्यवस्थित मिक्स झाली पाहिजेत, पण इथे एकच फक्त लक्षात ठेवायचं की एकदम हलक्या हाताने करायचं हे. तर आता आपण हे चमच्याला जे लागलेलं आहे ना ते काढून घेऊया आणि हाताच्या साहाय्याने आपण ह्याला हळूहळू असं पीठ मळल्यासारखं मळून घेऊया. पण आपण जशी कणिक मळताना जोर लावतो तसा अजिबात लावायचा नाहीये, एकदम हलक्या हलक्या हाताने हे असं पीठ एकसंध असं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. आता जर का हे पीठ तुम्हाला असं वाटलं की कोरडं झालंय तर तुम्ही एक चमचाभर तूप इथे ॲड करू शकता, जसं मी केलेलं आहे.
आणि आता परत एकदा हलक्या हाताने मी हे मिक्स करतेय. एकदम छान असं व्यवस्थित असा गोळा तयार करायचा आहे आपण त्याचा. हे बघा, तुम्ही बघू शकता आता एक चमचा तूप घातल्यामुळे ह्याचा जो कोरडेपणा होता तो गेलाय आणि एकदम असं व्यवस्थित असं पिठाचा गोळा आता व्यवस्थित तयार होतोय. तर हा असा तयार झालेला आहे. आता एखाद्या छोट्या चमच्याचा माप घेऊन ना असा छोटासा गोळा ह्याचा काढून घ्यायचा. ह्याला काही रेस्ट द्यायची गरज नाहीये, पटकन तुम्ही करायला घेतलं तरीही चालतं. तर असे छोटे छोटे असे आपण गोळे करून घ्यायचे. एकदम हलक्या हाताने असा पेढ्याचा आकार द्यायचा आणि थोडासा सेंटरला दाबायचा की तो थोडासा चपटा होईल. तर असे सगळे गोळे आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे असे सगळे गोळे आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याचं बेक करणार आहोत, पण त्याच्या आधी आपण ह्याच्यावरती कुठल्याही तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रुट्स तुम्ही लावून घेऊ शकता, पिस्ता, काजू, तुम्हाला जे काही आवडतील ते. तर इथे असं मी सगळे लावून घेतलेले आहेत. आता इथे गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे गरम करायला आणि त्याच्यावरती अप्पे पात्र ठेवलेलं आहे. तर आपण आज ह्याच अप्पे पात्रामध्ये ह्या nankhatai बेक करून घेणार आहोत. तर ह्या सगळ्या ह्या अशा अप्पे पात्रामध्ये लावून घेते मी. एकदम मस्त खुसखुशीत बनतात, खूप छान बनतात आणि खूपच खुसखुशीत होतात. तुम्ही एकदा करून बघा. तर आता पहिल्यांदा स्टार्टिंगला दोन मिनिटासाठी गॅस मोठा ठेवलेला होता आणि त्यानंतर मी एकदम बारीक केला आहे गॅस, एकदम सगळ्यात बारीक गॅस करून ठेवायचा आणि त्याच्यावरती ताट ठेवायचं. ताट आणि पॅनच्यामध्ये थोडंसं अंतर राहिलं पाहिजे. तर आता तुम्ही इथे बघू शकता फक्त दहा मिनिटं मी हे बेक करून घेतलेलं आहे एकदम लो गॅस ठेवून. आणि आता एका छोट्या चमच्याच्या साहाय्याने ना हे एकदम हलक्या हाताने पलटवून घ्यायचं आहे. खूप मऊ असतात हे ह्या स्टेजला, तर त्यामुळे पलटवताना जराशी काळजी घ्यायची, नाहीतर तुटू शकतात. तर आपण इथे अप्पे पा पॅन वापरलेला आहे, तर मध्ये थोडी आच जास्ती लागते, तर ते थोडे जास्ती खरपूस असे भाजले जातात, पण ते खूप छान लागतात. तर आता आणि मी गॅस बंद केलेला आहे आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा आपण ते व्यवस्थित बेक करून घेणार आहोत. तर एक पाच मिनटं असे ठेवल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा ते व्यवस्थित बेक होतात. पण ह्या वेळेला मात्र जेव्हा तुम्ही पलटवून घेता हे लक्षात ठेवा की गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करूनच दुसरी साईड व्यवस्थित बेक करून घ्यायची आणि खूप मस्त अशा nankhatai आपल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, मी इथे एक फोडून दाखवतेय, खूप मस्त खुसखुशीत झाल्यात. तर अशाच रेसिपींबरोबर पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.